हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मोठं आंदोलन उभं राहिलं आणि सरकारला त्रिभाषा सूत्राचा जी आर मागे घ्यावा लागला. मराठी भाषेसाठी जसं आंदोलन उभं राहिलं तसं मराठी शाळा टिकवण्यासाठी आणि त्या वाढवण्यासाठी का उभं राहत नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती सध्या मराठी शाळांची झाली आहे. त्यात आता माहिती अधिकाराअंतर्गत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एकूण एकशे एकवीस शाळा अनधिकृत म्हणजे मान्यता प्राप्त नसल्याचं समोर आले. या शाळांमध्ये एकूण मिळून सत्तावीस हजार दोनशे बारा विद्यार्थी शिकतायत. त्यामुळे या विद्यार्थ्यांचं भवितव्य अधांतरी असल्याची चिंता शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. अनधिकृत शाळा, त्यातील विद्यार्थी आणि शिक्षकांची संख्या याची माहिती शिक्षण विभागाकडून लोकमतचे प्रतिनिधी घनश्याम सोनार यांनी मिळवली. त्यात धक्कादायक आकडेवारी समोर आली. पालिकेच्या अधिकार क्षेत्रात मागील बारा वर्षांपासून अनधिकृत शाळांची संख्या सातत्यानं वाढताना दिसते. दोन हजार तेरा साली एकशे दहा अनधिकृत शाळा होत्या, त्यात चोवीस हजार एकशे पंचावन्न विद्यार्थी आणि सहाशे पंधरा शिक्षक कार्यरत होते. तर दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एकशे एकवीस शाळा मान्यता प्राप्त नसल्याचं आढळून आलंय. या एकशे एकवीस शाळांमध्ये सध्या सत्तावीस हजार दोनशे बारा विद्यार्थी शिकतायत. गेल्या बारा वर्षातली आकडेवारी पाहायची झाली तर दोन हजार तेरा मध्ये एकशे दहा शाळा अनधिकृत, ज्यात चोवीस हजार एकशे पंचावन्न विद्यार्थी शिक्षण घेत होते. दोन हजार चौदा मध्ये ऐंशी शाळा अनधिकृत, त्यात विद्यार्थी चौदा हजार चारशे एक. दोन हजार पंधरा मध्ये चौऱ्याण्णव शाळा अनधिकृत, विद्यार्थी सोळा हजार तीनशे एकवीस. दोन हजार सोळा साली एकशे तेरा शाळा अनधिकृत आणि विद्यार्थी एकोणीस हजार चोवीस. दोन हजार सतरा मध्ये दोनशे बावीस शाळा अनधिकृत आणि चाळीस हजार विद्यार्थी या अनधिकृत शाळांमध्ये शिक्षण घेत होते. दोन हजार अठरा साली तब्बल दोनशे चव्वेचाळीस शाळा अनधिकृत आणि त्यात एकोणपन्नास हजार दोनशे शहाण्णव विद्यार्थी. दोन हजार एकोणीस मध्ये दोनशे तीस अनधिकृत शाळा आणि चाळीस हजार दोनशे शहाण्णव विद्यार्थी. दोन हजार वीस मध्ये दोनशे तेवीस शाळा अनधिकृत, विद्यार्थी सदतीस हजार दोनशे एकतीस. दोन हजार एकवीस मध्ये दोनशे सहा अनधिकृत शाळा, विद्यार्थी तेहतीस हजार एकशे दोन. दोन हजार बावीस मध्ये एकशे चौतीस शाळा अनधिकृत आणि विद्यार्थी संख्या पंधरा हजार पाचशे दोन. दोन हजार तेवीस मध्ये एकशे सत्तावीस शाळा अनधिकृत, त्यातील विद्यार्थी एकवीस हजार सातशे एक्कावन्न. दोन हजार चोवीस मध्ये एकशे एकवीस शाळा अनधिकृत असून त्यातील विद्यार्थी संख्या सत्तावीस हजार दोनशे बारा इतकी आहे. आता या परिस्थितीवरती शिक्षण तज्ज्ञांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. शिक्षण तज्ज्ञ अरविंद वैद्य म्हणतात, अनधिकृत शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांची संख्या स्थिर नाही. दोन हजार चौदा पंधरा मध्ये शिक्षकांची संख्या जास्त म्हणजे एक हजार चारशे नऊ इतकी होती, तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये ती आठशे एकोणतीस इतकीच राहिली होती. त्यावरून स्पष्ट होतं की विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेत शिक्षकांची कमतरता असून शैक्षणिक गुणवत्तेचा गंभीर प्रश्न बनलाय.
अनधिकृत शाळांच्या मुद्द्यावरती महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे कार्यवाह शिवनाथ दराडे यांनी यात गैरव्यवहाराची शंका उपस्थित केली आहे. ते म्हणतात, महाराष्ट्र बोर्डाच्या शाळा अनधिकृत ठेवायच्या आणि इतर बोर्डाच्या शाळांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करायचं असा प्रकार सुरू आहे. त्यामुळे मोफत शिक्षण देणाऱ्या अनुदानित शाळा कमी होत आहेत. यामागे गैरव्यवहार असू शकतो. त्यामुळेच या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी चौकशी करावी अशी मागणी दराडे यांनी केली आहे. त्यामुळे या अनधिकृत म्हणजे मान्यता प्राप्त नसलेल्या शाळा नेमक्या उभ्या राहतातच कशा आणि यावर प्रशासनाचं लक्ष असतं की नाही की जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं अशी शंका उपस्थित केली जाते. मान्यता प्राप्त शाळा नसतील आणि अशा शाळांवरती कारवाई झाली तर याचा सर्वात जास्त फटका बसतो तो विद्यार्थ्यांना. मग विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार यात सर्वात आधी होणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा अनधिकृत शाळा उभ्याच राहिल्या नाहीत तर विद्यार्थ्यांवरही गंडांतर येणार नाही. मुंबईसारख्या अवाढव्य शहरात सध्या अशा शाळांचं पेय फुटलंय, पण या शाळा खरंच मान्यता प्राप्त असतात का याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. नाहीतर मग शाळेच्या नावात इंटरनॅशनल पण शाळेला मान्यताच नाही असे प्रकार राजरोसपणे घडत राहतील.